राम राम मंडळी, तुम्ही इथं पाहू शकता पपई पिकाला कशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जर विचार केला तर जमिनीपासून फक्त निव्वळ 1 ते 1.5 फुटावर जे काही आपल्या पपई पिकाला आहे तर ते फळं लागायला इथं सुरुवात झालेली. मित्रांनो, हे एकच झाड नाही, तुम्ही इकडं पूर्ण जर प्लॉट पाहिला तर एकसारखी जी समान सेटिंग आपण ज्याला म्हणतो तर ती प्रॉपर सेटिंग इथं झालेली आहे. आणि बुडाच्या फळाचा जर विचार केला तर 1.5-2 किलोच्या आसपास सुद्धा जे फळाचं वजन आहे तर ते आपल्या शेतकरी मित्राचं भरलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, मी शिरंबे गावामध्ये कोरेगाव तालुक्यातील सातारा जिल्ह्यामधील हे जे गाव आहे तर या गावामध्ये आलेलो आहे. या गावामध्ये आपले Patil Biotech कंपनीचे एक प्रगतशील शेतकरी आपल्यामध्ये उपस्थित आहेत. या दादा. तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत किशोर बाचल, ज्यांना नावाने बापूसाहेब असं सुद्धा म्हणतात. राम राम दादा.
राम.
सर्वप्रथम आपली ओळख करून द्या.
मी किशोर बबनराव वाचल, राहणार शिरंबे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
बरोबर. दादा, आता ही जी आपली पपईचा प्लॉट आहे तर हा याची लागवड केव्हा झालेली?
1 2024.
1 डिसेंबरला झाली. आणि कोणत्या कोणत्या व्हरायटी लावलेल्या आहेत आपण?
मी 786 3 एकर लावली आणि 3.5 एकर हे 15 नंबर लावले लावले.
786 15 नंबर लावलेली. ह्या दोन्ही व्हरायट्या म्हणजे दोन्ही जे रोप आहेत तर आपले Patil Biotech कंपनीचे tissue कल्चरचीच आहेत.
Patil Biotech टिश्यू कल्चरचे.
बरोबर. आता पपई पिकात सध्याचे रेटचा जर विचार केला तर एक अंदाजे काय रेट चालू आहे?
सुरुवातीला माझी 786 चालू झाली.
786 तोडा चालू झाला होता.
त्याला 9 रुपये 11 रुपये दर मिळाला, 4-5 रुपये खर्च होऊन 5-6 रुपये राहत होते.
राहत होते, बरोबर.
पण आता पहिला तोडा माझा याचा झाला तर 29 रुपये दर मिळाला मला.
29 रुपये. आता सध्याच्या रेट वाढलेला आहे थोडा.
हां, म्हणजे हां, रेट आहे. खर्च वाजा जाता तिथं मला साधारण 5 रुपये खर्च आला, मग 23-24 रुपये हातात आले माझे किलोला.
5 रुपये खर्च, 23-24. हां, आणि म्हणजे तुम्ही डायरेक्ट मार्केटमध्येच नेले तर आता म्हणजे आपल्यासारखे भरपूर, म्हणजे आता याच्यामध्ये असा विषय नाही की आम्ही आमचा स्वतःचा प्रचार करतो, तो काही पार्ट वेगळा आहे आपला.
मार्केटमध्ये नेतं. नाही
परंतु आपले जे इतर शेतकरी मित्र आहेत भरपूर सारे आपल्या महाराष्ट्रातील पपई पिकाची लागवड करतात. आता तुम्ही याच्या अगोदर पपई पिकाची लागवड केली होती?
नाही नाही, कधीच केलं नव्हतं.
म्हणजे ही पहिलंच वर्ष आहे म्हणजे असं म्हणता येईल का?
पहिलंच वर्ष. हां, पहिलंच वर्ष आहे असं. कारण मी माझ्या जवळजवळ 17-18 एकर शेती आहे, पण मी ऊस पीक कधी घेत नाही.
बरोबर. ऊस घेतला नव्हता.
हां, फळबागायत आणि तरकारी 100% तेच करत असतो.
म्हणजे एक टोमॅटो वगैरे अशा गोष्टी घेतात.
आणि टमॅटो वगैरे, हां, सगळे शिमला मिरची, टमॅटो संपूर्ण काय असेल ते.
बरोबर.
म्हणजे आत्तासुद्धा माझं भेंडी, दुधी भोपळा, टमॅटो हे चालूच आहे.
बरोबर.
पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पाटील बायोटेकचं सागर पाटील यांची माझी भेट झाली आणि ही सगळी शेती एवढी बघितल्यानंतर आमचा विषय झाला.
सागर पाटील सर.
त्यांनी म्हणले पपईचं पीक करून पहा.
करून पहा.
मग सुरुवातीला आम्ही 786 लावले. हां, आणि पुन्हा हे 15 नंबर लावले.
786 व्हरायटी लावली, बरोबर. एकंदरीत आता दोन्ही 786 आणि 15 नंबरचं टोटल क्षेत्र किती आपलं पपईचं?
6.5 एकर आहे.
6.5 एकर आहे. तर म्हणजे तुम्ही पपई पिकाचा लागवडीचा विचार अशा प्रकारे केला बुवा लावावी.
केला.
आता ज्यावेळेस तुम्ही हां
आता ज्या वेळेला मी लागण म्हणजे चर्चा आमची झाली त्यावेळेला मी व्हिडिओज बघितले पाटील बायोटेकचे सरांचे यूट्यूबला, आणि बराच दिवस त्याच्यावर अभ्यास केला आणि मग रोपं बुक केली.
YouTube channel. मग रोपं बुक केले.
बुक केली. म्हणजे सांगण्याचा उद्देश आता ही जी आपण बागेमध्ये उभं आहे याच्यामध्ये आंतरपीक मी कांद्याचं घेतलं होतं मल्चिंगवर.
याच्यामध्ये मध्ये जो बेड दिसतो याच्यावरती कांदा घेतला होता का आपण?
मल्चिंगवर.
हां हां.
आणि या 3.5 एकरामध्ये त्या मधल्या भागात 32 टन कांदा काढला.
3.5 एकरात 32 टन काढला तो.
32 टन, हां, 32 टन कांदा काढला.
अरे वा.
आणि पपईच्या मध्ये जे आहे, मध्ये जे जो जागा राहिलेली होती त्यामध्ये झेंडू लावला.
हां.
झेंडूचे साधारण 2-2.5 लाख रुपये झाले माझे.
अरे वा, झेंडू म्हणजे जी सरी दोन झाडातलं अंतर आहे त्याच्यात झेंडू लागवड केली होती.
हां, मध्ये मोकळे, हां, दोन झाडातलं झेंडू.
ओके, म्हणजे तुम्हाला आंतरपिकामधूनच चांगला पैसा तिथं भेटला असू शकतो.
हां, चांगला मिळाला. पण परंतु एकंदर मी सुद्धा कसं आहे की कुठल्या कंपनीचं रेफर करेल वगैरे अशातला भाग नाही.
असं काही विषय नाही.
पण तरीसुद्धा की आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे भेंडी चालू आहे, भोपळा चालू आहे, टमॅटो चालू आहे, संपूर्ण जेवढी माझी शेती आहे ती सगळी Patil Biotechच्या म्हणजे तंत्रज्ञानानुसार किंवा त्यांच्या शेड्यूलनुसार मी करतो.
हां. बरोबर. वेळापत्रकानुसार.
आणि त्याच्यात इतर कंपनीचं कुठलंच कधी वापरलेलं नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे थोडक्यामध्ये सांगायचं की त्यांचा शेड्यूल
जे वेळापत्रकात दिलेलं आहे ते डोळे झाकून त्या पद्धतीने करा.
हां, त्याच्या व्यतिरिक्त काय करणार, मग प्रॉब्लेम आला तर कसं नैसर्गिक प्रॉब्लेम आला, सागर पाटील वगैरे किंवा कंपनीला व्हिडिओ हे पाठवले की तिथून आपल्याला रिप्लाय येतो की हे तुम्ही करा म्हणून.
हां. बरोबर. हम्म, हम्म. करा.
त्यामुळं मी तर सध्या म्हणजे किती पैसे मिळतील हे मला माहीत नाही, परंतु ते पण नसतं.
नाही नाही, रेटचं आपल्या हातात नसतं, काही नॅचरल गोष्टी असतात ते आपल्या हातात नसतात.
परंतु हे जे पहिल्यांदा करून इतकी बाग चांगली आली, याच्यातच समाधान जास्त असं.
बरोबर. आता तुम्हाला पपई पिकाची लागवड केल्यानंतर म्हणजे अशा काय अडी अडचणी आल्या भाऊ रेग्युलर, म्हणजे समस्या काय काय आल्या?
माझ्या दृष्टीने विचार केला तर मला काहीच आली नाही समस्या.
हां, हां. म्हणजे हां.
कारण ह्याच्यामध्ये अडचणी काय येणार, ऊन, वारा, पाऊस, म्हणजे नैसर्गिक.
नैसर्गिक आपत्ती ज्या आहेत.
आम्ही ह्या वेळेला सुदैवी आहे, आमच्याकडे वादळी वारा झालेला नाही किंवा जादा टेम्परेचर नव्हतं, त्यामुळं ओके,
हम्म. हम्म. ओके प्लॉट आहे आणि पाऊस पाणी व्यवस्थित आहे.
भरपूर म्हणजे व्यवस्थित आहे, व्यवस्थित. आणि सगळ्यात महत्त्वाचं की माझी जमीन अशी वर चढावर असल्यामुळं तर पाणी किती पाऊस झाला तर साठत नाही.
हम्म. साईडलाच मोठा I think ओढा आहे वाटतं, तो पाण्याचा निचरा प्रॉपर होतो म्हणजे.
ओढ आहे, हां हां. त्यामुळं पाण्याचा निचरा झाल्यामुळं मला तसं काही प्रॉब्लेम आला नाही.
हा, बरोबर.
आता माझं कटिंग चालू झालं आहे, म्हणजे तोडा चालू झाला आहे. गेल्या शनिवारी तोडला पहिला तोडा, आता दुसरा नाही, 6.5 नाही, 3.5.
पहिला तोडा झाला का? म्हणजे तुमचा 6.5 एकरात पहिला तोडा झाला पहिला.
तो पहिल्यांदा झाला माझा जूनमध्ये चालू झाला 786.
786.
त्याचं पण आत्तापर्यंत जवळजवळ 25 एक टनाचं आपण
आता मला तुम्हाला अजून असा एक प्रश्न विचारायचा होता थोडा. 786 आणि 15 नंबर मध्ये काय थोडा व्हरायटीत काय फरक जाणवतो का?
फरक जाणवतो म्हणजे गिरायकाला 15 नंबर आवडते, हां हां, कस्टमरला.
कस्टमरला पण.
आणि व्यापारी 786 म्हणलं की पाडून मागतात, म्हणजे नकोच म्हणतात.
पाडून मागतो थोडं.
म्हणजे आम्ही काय केलं, ते दोन्ही लावली, जो 15 नंबर घेईल त्यालाच 786, जो घेईल त्यालाच 15 नंबर विकायचे.
हम्म, हम्म. हां. 15 नंबर देणार.
त्यामुळे माझी जाते. पण बाकीच्यांनी जे 786 केले ना, म्हणजे वाईट अवस्था आहे.
हां. हां, हां.
आतासुद्धा गेल्या बुधवारी गेल्या बुधवारी त्याचा तोडा केला ह्याचा शनिवारी, त्याला मला 29 मिळाला आणि तोच दर तिथं मला 786ला 23 रुपये मिळाला.
हम्म, हम्म. बरोबर. 29 म्हणजे 6 रुपयाचा डिफरन्स जाणवला.
6 ते 8 रुपयाचा डिफरन्स ठेवून ते 786 होते.
बरोबर.
पण तसं जर बघितलं तर 15 नंबरला बी जादा फळ आहे, पण 786ला सुद्धा आहे. पण आता मार्केटमध्ये चालत नाही, त्याला आपण काय करू शकत नाही. मग गिरायकांची मागणी नाही, त्याला आपण काय करू शकत पण 786सुद्धा व्हरायटी चांगली आहे, चांगली.
करू शकत. बरोबर. चांगलीच आहे. तर सर म्हणजे एकच झाड नाही, आता आपण लोकेशन पण चेंज केलेली आहे, तर पूर्ण जो प्लॉट आहे तुमचा बऱ्यापैकी एकसारखा भरलेला आहे. एखादा अर्ध झाड असतं थोडं कमकुवत असतं.
हां,
आणि विशेष म्हणजे ही जी जमीन आहे आपली तर ती चुनखडीयुक्त जमीन आहे ऑलरेडी.
चुनखड आहे, चुनखड आहे,
चुनखडीयुक्त जमिनीमध्ये थोडं कोणतंही जे पीक चालायला थोडं हे चालतं, परंतु प्रॉपर तुम्ही वेळापत्रक, खत व्यवस्थापन डोळे झाकून Follow केलं, त्याच्यामुळे आज आपला जो प्लॉट आहे तर तो चांगला वाटतोय. तर एकंदरीत तुम्हाला जे Patil Biotech वेळापत्रक वापरल्यामुळं काही फायदा झाला का?
100% फायदा झाला.
100% झाला. इतर आता तुमचे पण काही शेतकरी मित्र
मी बघितलं ना, तुम्ही त्यांचे जे शेड्यूल असतं ते छापेल पण येतं, मोबाईलमध्ये छापेल पण येतं.
छापील मोबाईलमध्ये पण देतो, छापील पण देतो. बरोबर.
म्हणजे शेतामध्ये आल्यानंतर काय प्रॉब्लेम आहे आपला आपण सुद्धा तर म्हणजे पाटील बायोटेकच्या मुळं.
पाहू.
आणि तिथं लगेच पुढं आहे ना की ह्याला ही फवारणी करा, त्याला ते औषध द्या.
बरोबर. तुम्ही फोटो जरी टाकला तर लगेच तुम्हाला उत्तर येणार.
ओके का, मिळते मिळते मिळते.
बरोबर. आणि आपले सागर पाटील सर नेहमी आपल्या शेतात व्हिजिटला कंटिन्यू.
ते दर आठवड्याला 15 दिवसाला ते मित्र झाल्यामुळं सारखं ते असतंय ते.
<laughs> बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपलं Patil Biotech कंपनीचं एक तंत्रज्ञान आहे, एक वेळापत्रक आपण शेतकरी मित्रांना देण्याचा प्रयत्न करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कंपनीचा असा कुठलाही हेतू नसतो की शेतकऱ्यांनी आपल्याच कंपनीचे प्रोडक्ट वापरावे. जर तुम्ही आम्हाला सांगितलं सर हे प्रोडक्ट भेटत नाही, तर आम्ही तुम्हाला दुसऱ्या चांगल्या कंपनीचे सुद्धा जे प्रोडक्ट आहे तर ते सजेस्ट करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, जळगाव नेरी येथे आपले Patil Biotech कंपनीची टिश्यू कल्चर लॅब, त्याच्यासोबतच नर्सरी सुद्धा आहे. आपण पपई पिकाचे 15 नंबर, 786 या ज्या दोन महत्त्वाच्या व्हरायटी आहेत तर त्या शेतकऱ्यांना इम्पोर्टेड मीडियामध्ये घरपोच देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यासोबतच केळी पिकाचे G9 ही जी काही टिश्यू कल्चरची व्हरायटी आहे तर टिश्यू कल्चर
आता मी 4 एकर लावलेली आहे.
केळी ना
हां, पाटील बायोटेकडूनच घेतली.
टिश्यू कल्चरची रोपं घेतली आपण.
मला वाटतं 8 दिवस झाले, गेल्या बुधवारी लागण केलेली आहे त्याची.
बरोबर.
साधारण 5200 झाडं लावलेली आहेत.
ओके.
म्हणजे त्यांच्या शेड्यूलनुसार सगळं चालू आहे. आता काल पहिली आळवणी झाली, 19 19 आणि अमृत किट जेवले ते झाले.
अमृत किटची केली असेल, बरोबर.
ते हळूहळू तुमची औषधं सगळी पाठवायला लागल्यात माझी. <laughs>
<laughs> तर शेतकरी मित्रांनो, टिश्यू कल्चर केळीची रोपं सुद्धा आहेत. जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही कॉल करून आजच बुकिंग करू शकता आपल्या रोपांची. आणि आपण घरपोच ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना रोपं देण्याचा प्रयत्न करतो. आणि जसं दादांनी सरांनी सांगितलं की फोटो टाकल्यानंतर आम्हाला वेगळी म्हणजे वेळोवेळी चांगली माहिती, त्या समस्याचं समाधान मोबाईलमध्येच पाहायला मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती तुम्ही फक्त पिकाचं नाव जर टाकलं तर पूर्ण लागवडीपासून काढणीपर्यंतचं जे संपूर्ण शेड्यूल आहे तर ते आपण आपल्या शेतकरी मित्रांना मोबाईलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करतो. याच्यासोबतच तुम्हाला शेती करताना कुठलीही समस्या असेल तर त्या समस्येचे फोटो व्हिडिओ काढून आम्हाला याच नंबरवरती टाका. तुम्हाला 12 तासाच्या आतमध्ये जो काही प्रॉपर रिप्लाय आहे तर ती आमची टीम देण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असला, तुम्ही पहिल्यांदाच पपई पिकाची लागवड करणार असाल तर डोळे झाकून आपल्या या नंबरवरती व्हॉट्सअपला फक्त पपई असं लिहून पाठवा. तुम्हाला A to Z लागवडीपासून शेवटपर्यंत काढणीपर्यंतचं जे नियोजन आहे तर ते आपण मोबाईलमध्ये देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.